काय करताय हो?
ती एक मेल पाठवायचा आहे, ते राहिला होता.
मला तुम्हाला एक बोलायचं होतं.
काय
अहो तुम्ही मस्तपैकी इकडं ऑफिसला जातात, घरी मी एकटीच असते आणि मला करमत पण नाही घरी.
मग तू जॉब करायचा आहे का?
जॉब नाही करायचा मला.
बरं, मग एखादा लेकरू वगैरे झाले कर म्हण तुला, मग जाईन वेळ तुझा हळूहळू.
लेकरू होईन असं नाही, मी लेकरू होऊन देणार.
मग
मग म्हणजे काय? अहो लग्न झाल्यापासून आपण कुठं फिरायला गेलो का? तुम्ही नेलं का मला कुठं? अहो गाव सोडून बाहेर तरी नेलं कुठं? अहो बाकीचे लोक बघा कुठं कुठं जातात, महाबळेश्वरला इकडं तिकडं. नवीन लग्न झाले लोक पर कुठे फिरतात. आणि तुम्ही मला साधं पर गावाच्या बाहेर सुद्धा घेऊन गेले नाही.
जाऊ.
अहो कधी जाऊ?
हाय उद्या आणि परवा सुट्टी जमन का तुला उद्याच्या उद्या?
खरंच का?
हा सकाळी सकाळी निघू मग.
हा जमन ना. खरंच बरं झालं, मला वाटलंच होतं तुम्ही फिरायला घेऊन जाशाल.
हा पाणी घेऊन ये आता.
आणि
हा मेल पाठवत तर मग झोप लागलेली मला.
हे घ्या पाणी.
झालं तुझ्या मनासारखं आहे ना?
हम्म. काय हो, आपण कुठे कुठे जायचं फिरायला?
तू सांग ना आता तुला काय बघायचंय?
मला असं मस्त असं जंग
बीचवर जायचंय, आता सध्या पाऊस पडतोय, मग थंड हवेच्या ठिकाणी जायचंय, कुठं जायचं?
मग थंड हवेच्या ठिकाणीच जायला आवडेल, जिथं खूप सारं असं झाडं पाहिजे, हिरवे हिरवे डोंगर टाईप.
मग महाबळेश्वरला गेलं ना तर गर्दी जास्त असते, रश असतो. आपण असं वेगळं जिथं पाणी पडतंय वरून झऱ्यासारखं पाणी असं पहाडावरून पडतंय, माळशेज जमन का?
हा तसं भारी वाटेल. हम्म. हे खरंच चालेल तिथं पण.
मग आपण जिथं गाडी जाईन तिथं जाऊ आणि इथं तात्यांना घरात राखायला ठेवू.
बरं हा चालेल, आपण दोघंच जाऊ.
माझं काय म्हणणं आहे, तात्यांना थोडे दोन चारशे रुपये देऊ सकाळ, तू तुझ्या हाताने दे आणि त्यांना म्हणायचं कुठंतरी गावात आपलं मेससारखं खाऊन ये, नाही तर एखाद्या हॉटेलमध्ये खा, नाही तर तुला वेळ असला ना सकाळ सकाळ अशा गुळाच्या त्या पुऱ्या करून ठेव, चट खाईन.
बरं तसं काहीतरी करता येईल मग.
नाही तर उडवायचं ते दारू फिरवल पैसे,
नाही नाही दारू नाही पिते होते.
आणि त्यांना न सांगता जावं लागेल आपल्याला.
बरं बरं मी काय म्हणते, मी तिकडे गे गेल्यावर मग ड्रेस घालू का हो?
हां
कारण साडीमध्ये असं कम्फर्टेबल नाही वाटणार.
जमन की आता हे बाकीचे गालीत नाहीत का तेव्हा? मला समजतंय तिथं चढा चलावं लागलं चढावं लागलं कशावरती. मग
खरे खरे किती समजून घेता ना तुम्ही मला.
प्रेम आहे
तुमचं ना <laughs> माझं पण आहे ना.
आणि तुझं नाही काय? आता झोपायचं का असं राहायचंय?
नाही हो, मी तर अजून मला असं वाटलं होतं अजून खूप आपण गप्पा मारू त्याच्याविषयी.
उद्या काय गाडीत काय लढायचंय वय?
बरं बरं हा आणि अजून एक आपल्याला असं कुठं पण हॉटेलवर जेवायला नाही जमणार ना, त्याच्यामुळे आपण ना आपणच आपलं आपलं घरून गॅस बीस छोटं घेऊन जाऊ आणि मॅगी बनवून खाऊ, लई मज्जा येईल.
हां बरं जमन.
खरंच ना?
आता तू हे म्हणतात ना बायका हुशार असतात, कसे पैसे वाचवायचे कुठेही करायचं.
हम्म. मग
हा चालन चालन, जा लाईट बंद कर.
चालेल, बरं चला.
हे यार झालं का नाही?
आले आले, चला.
साडेनऊ वाजत आले, तिथं काय अंधार पडल्यावर जायचे काय?
बरं आता आवरले, निघायचं का आता?
हा ठेव बॅग आणि बस पलीकडून. ती गेट लावायचं कोणी?
हा लावते.
लय गोळमोळ लावता तुम्ही.
गेलो.
जा पलीकडून बस, गेट लावा आधी.
हम्म
चालवायची गाडी.
हा चला.
शिकायच्या तर नावाने काही चालवली काय होईन, शिकायचं असतं सगळं,
म्हणजे मी चालवायची का आता गाडी?
शिकायचं.
मी चालवली तर सगळं.
आपल्या रस्त्याला काय अडचण आहे?
बरं तुम्ही शिकवले तर शिकल ना.
मला अ जावई बापू, कुठे चालले?
आलो गावातून चक्कर मारून आलोय,
आणि मोठी गाडी घेऊन गावात
आता चाललोय दवाखान्यात चाललोय.
कोणाचं दुखात आहे?
हे असंच म्हणलं चेकअप करून यावा.
बरंच काय चेक करायचं तिला, डॉक्टर एवढं रक्त काढून घेतात दरबारीनी.
नाही नाही ती आलोच आम्ही आता, सुट्टी आज मला पण, आलो चक्कर मारून. तुम्ही आपल्या घरी थांबा.
आणि बघू काय माग. आणि पिशव्या काय एवढ्या? काय डॉक्टरला काय दिवाळी चालवली काय?
नाही तसं नाही काय,
आणि मग
तुम्ही आपल्या घरी जा, काय आमचं नियोजन आहे
नाही नाही बानगड काय मला सांगा, पिशवीत काय चालवलंय तुम्ही?
हे बघा. आम्ही ऐका तात्या, पिशा नका उचको. ते शनिवार रविवार सुट्टी, मी आम्ही जरा फिरून आलो, तुम्ही थांबा दोन दिवस.
आणि पटत का तुम्हाला हे? हा एकला एकला फिरायला चालेल, मी काय करायचं घरी?
तुम्ही काय करा, हॉटेलला जेवायचा नाही तर एखाद्याच्या मेचच्या मी घरी सांगतो कोणाला तरी, त्यांचा डबा येईन तुम्हाला.
नाही नाही हॉटेल नाही जमायचं, टारा टारा पाहता येते तिकडे जेवलं की.
तात्या आता हनीमूनला तुमचं काय काम आहे?
हा मग एकटं एकटं जातेस का कुठे हनीमूनला?
काय होतं गेलं म्हणून मग काय आम्ही दोघं नवरा बायको होता, तुमचं काय मध्ये लोड? मग
आणि मी काय करायचं मग म्हातारपणात? नाही नाही मला माहिती, मला येऊ दे तिकडं,
कशाचा बी हट्ट करीत असतात का? हा माग
मला येऊ दे सांगतोय बरं का मी.
मग काय करता?
काय
हे चल सर माग.
ओ तात्या,
काय तात्या गाडी खाली चेंगरायचं काय रे? ही काय पद्धत आहे?
नाही नाही मी पुढेच नाही जाऊन देणार.
पुढे नाही आता गाडी जर अंगावर नरड्यावर गेली असती काय केलं असतं?
अहो गेलो तर गेलो, मेलो तर मेलो, पण मी नाही जाऊन द्यायचं तुम्हाला.
उठा बाजूला तिकडे.
काय हो बाजूला हा पटत का तुम्हाला हे? अरे म्हातारे माणूस एकटं सोडून गेला मग काय कर?
हा मग आता नवरा बायकोच्या मध्ये तिकडे काय काम आहे तुमचं? आम्ही दोघं फिरायला चाललो ना, तुमच्या मध्ये आम्ही काय बोलायचं? आम्ही
अरे
आता ते आम्ही दोनच दिवस जाणार आहे, परत वापस येणार आहे ना.
तुम्ही ना एक काम करा, तुमचे एखाद्या जागेवर पैसे भरतो, तुम्ही त्या ज्येष्ठांच्या ह्याच्यात जा तिकडे, मी म्हणतो महिनाभर त्या गाडीतच फिरा.
अरे काय नालायक माणूस आहे, अनाथ आश्रमात टाकतो काय मला? हा
मी काय नाव तरी घेतलं का?
अरे
अहो लोक चार धाम करते तसं फिरायला जाणार लोकांच्यात, मोठ्या माणसांच्यात. आमच्या नवरा बायकोत काय काम आहे तुमचं?
अरे ते अजून म्हातारे झाले हो, करते तरुणपणीच पाठवतो का मला चार धामला?
आता काय तात्या सात सकाळ लिकरू होईन तो, हे नातू होईन तुम्हाला.
अरे नातू त्यात माझी काय चूक आहे का? हा अरे काय चिकट ढागा नवरा आहे ह्यो. हानी म्हणला.
मग आम्हाला दोघाला जर जाऊन दिलं तरच होईन ना.
अरे पण मी येतो ना तिथं.
तुम्ही मी आता त्याला थांब उडीतो, असं नाही सुट्टी द्यायचो त्याला.
अरे मी बी हलणार नाही, तू काय करायचं ते कर.
अहो आता वाढ बाजूला तुम्ही.
अरे नाही होणार मी आज, मरू दे माझ्या हातून.
सरक बाजूला तू, तू बाजूला सर, मरून मेला तर
अहो असं काय करताय तुम्ही तात्या? उगाच.
अरे नाही हलणार मी, काय व्हायचं ते.
सरक फरक नाही ना, मरशील बर का.
अरे गरम लागत टिंगराला.
इकडे तू, इकडे चल, तू इकडे. अरे माझा ऐक, तू शाना सुरता असेल कळत असेल तू तू घरी थांबा, मी सगळं पैसे फिशे सगळं देतो.
अरे तुम्ही घरी थांबा, मी येतो हनीमूनला जाऊन.
काय एकटं एकटं जाणार आहे काय?
अरे मग पटवीन तिकडे गेले कोणतरी.
तुम्ही ऐकत जावा ना राव काहीतरी गोष्टी.
अरे काय का जावा, मला नेणार आहे का नाही?
हिला विचारा, जर आम्ही असाच आमचा मुडाप केला तर साऱ्या रस्त्याने तुम्ही काय करता वर किती ताप देता ना आम्हाला?
अरे काय नाही करणार मी.
काय त्या अर्थ राहणार काय, जाण्याचा अर्थ राहिला काही?
अरे पण पोरा स्वरांच्यात नको काय एखादं जाणत माणूस.
काय हरवतो काय आम्ही बारकाली पोरं आहेत, काय लग्न झालं आमचं आता.
अरे पण तुम्ही हरवल्यावर मला लोक नाव ठेवते ना नंतर.
ठेवून द्या, ठेवल्यात काय नाही होत.
अरे नाही मला काही जमणार नाही बरं का, मी परत गाडी खाली नाही तर एखाद्या.
एक काम करा, हा जा बॅग भरून या जा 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 जा, लांब उशीर झालाय, जा.
चालते आपण गाडी चावी काढून येतो मी, तुम्ही जाता निघून इथून.
का भरोसाच नाही भाऊ. आता रस्त्यात अशीच आडवी लावायची का?
आज मला काय माहिती नाही कोण गोडा लावीन ना एखाद्याला बोलले कोण काय.
बरं या पिशी भरून लवकर जा. अरे काय दोघांच्या मध्ये कशाला लागत आहे?
अहो जाऊ द्या, तर तसे ती घरी एकटे राहण्यापेक्षा जाऊ द्या आता.
जाऊ द्या काय आता दोघांच्या मध्ये झोपणार आहे का तो? मला सांग, त्यांनी यायचं ना हट्टच नाही करावा, मोठ्या लोकांच्यात जावा.
आता त्यांना नाही एवढं काही माहिती.
माहिती नाही मग आता आपल्याला माग का ते काय बाप पिप लागून गेला काय? तुझा बाप असला मा सासरा आहे, सासऱ्यासारखं राहा ना मग.
अहो जाऊ द्या पण आता.
मुडाप मुडाप करायचं काम आहे, दुसरं काय नाही.
बरं जाऊ द्या, नका मूड आप करू.
तिथं जर ऐकलं ना मी दरीत ढकलून देईन बरं का वरून.
अहो असं काय बोलते ते, मा बापे काय केलं तर.
आम्ही चिडलो
बरं जाऊ द्या, तसं काय करणार नाही ते, मी त्यांना सांगते समजून, तसं काय करू नका.
सकाळ सकाळ पनोती लावायचं.
हे
आता ही बोच का घेऊन
मग कुठे ठेवायचं ते?
आता येतो कुठं मग? माग ठेवा की इधर मागे ठेव, बसा माग चला.
मी चालवतो की.
आता तुम्हाला लायसन तरी आहे का? आणि जस्ट तुमचं लायसन्स लिमिट सुद्धा संपले नाही तरी तुम्ही बारक्या पोरासारखा हट्ट करताय.
अरे मला कोण धरायचं? हा पोलिसाला म्हणून तो आजेवानी मी.
तुमचा दुस मी जावाय म्हणून ऐकून घेतो, पण सगळे ऐकायसारखे मोकळे नाहीत.
अरे कोण ऐकायचं नाही बघा तो मग मे बी.
हा
चला
चावी दे ना.
चावी काय ना तशी ढकलून चालू करायची पाटकुनी, तर तुमच्या बी लय नाटक.
तुमच्या बापान धंदा केलता असला.
माझ्या बापाने जिबडी नाही चालवली कधी, बागायतदार होता मा बाप.
बस. दरवाजे हळूच पिकअप नाही जोरात आदळायला दमानी.
जावाय बापू मी काय म्हणतो, गोव्याला बिव्याला जाणार आहे का आपण?
काय हा मी सांगन तुम्हाला, बस गप बसायचं असलं गप गोडीत यायचं.
नाही नाही गोव्याला ते चला की बीचवर जरा ते इंग्लिशच्या दिवाल्या बाया बघायला.
हाव
अहो तात्या काही काही बोला ते बसा ना गप.
पुरी सुरी कळत येत का नाही? स्वतःच्या पुरी समोर असलं बोलायचं का?
जावाय बापू एसी चालू करा ना जरा,
आता एवढ्या खिडक्या उघड्यात की कशाला एसी लागतोय?
आपण ती पादायला आलो.
काय खाल्लंय सकाळी
अहो काय खाल्लंय म्हणजे खाल्ल्यावर पादा येते का? मिस कॉल नाही हानीत का माणूस कधी कधी?
आपण? आता सोडलं तरी कोण काय म्हणणार आहे का? नॅचरल नॅचरल ते.
मला काय नाही बुवा, परत म्हणायचं नाही मग कॅश जाय नाकातलं. तुमची एकले किरकिर आणि लोक कापून काढीत आहेत. मी वास आणि जाळली तर काय फरक पडतोय का?
आम्ही नवरा बायकोच्या कधी बोलायचं? तुम्ही जर असलं, जर तुमची बुळबुळ चालू राहणार असेल तर
बुळबुळ म्हणजे मी बुळबुळ करतो का आता?
मग काय करताय तुम्ही सरळ सरळ?
ए सांगितलं नवऱ्याला नाही तर उतरून जातो मी खाली जिबड्याला हात करून.
मग मी तर म्हणत होतो येऊच नका म्हणून.
येऊच नका म्हणजे तुम्हाला तेच पाहिजे नाही का?
का खिडक्या चारही उघड्या आता मोकार लोक
मग काय आता टिंगरा बाहेर काढून पाहतो का मी?
तोंड बाहेर काढा इथं, असं काचात गुतून टाकतो मी एकदा तुम्हाला डायरेक्ट असं इथं.
आम्ही तोंडाने पाहतो का ढुंगाने पाहतो?
खाल्लं तर तोंडाने असेल ना, तवा एवढा गॅस भरलाय पोटाने.
जाऊ द्या, तुमच्या नादी लागलो ना तोंडाने खाऊन तोंडानेच पादायला लागेल मला.
अहो तात्या जाऊ दे ना, कशाला तुम्ही बोलताय काही पण, द्या ना सोडून तुम्ही पण. हो जाऊ दे, बसा शांत.
अरे शांतच बसलोय म्हणून तो गप आहे ना, नाही तर सासऱ्याला सांभाळायचं काय संबंध आहे माझा?
अहो असं नका बोलू, काय झालं ते त्यांना कोणी मी सोडून बरं.
मला सांगूस तर त्यांना सांग की सासऱ्याला सांभाळायला माझा काय संबंध आहे?
अहो असं काय बोलताय, त्यांना मी सोडून तरी दुसरं कोण आहे?
म्हणूनच गप आहे मी. ते राहतेत का तसं?
तात्या तुम्ही पण जरा शांत राहा.
ए बाई बसतो मी मग गप.
हा, माझा सांभाळायचा काय संबंध?
अहो असं काय बोलताय?
तसंच बोलतो मी, मी असाच आहे पहिल्यापासून.
अहो हा पण त्यांना मी सोडून तरी दुसरं कोण आहे, कुठे जातील ते?
काय आता हाय का कुणी पुढं दाबायला ते बटन ते?
अहो ती कडेला बाई बसली होती, तिचं पोर रडत होत,
काही पण का
म्हणलं त्याला पॉम पॉम वाजून दावा जरा.
म्हणजे चालवायलाच बसा ना इथं या डायरेक्ट. ह्या सांग बरं ह्यांना,
ए सांगितलं नवऱ्याला.
लायसन आहे का तुम्हाला? आहे का? आहे का इन्शुरन्स? तुमचाच इन्शुरन्स संपत आलेला आहे, गाडीचा काय घेऊन बसता?
अहो जाऊ दे आता, आता काही दिवस अख्खा तिथं फिरायला जाई पण तरी असं भांडतच बसणार आहे का?
हो मागे हे ह्याला सांग बरं का, पप्पी घेत आहे माझी.
अहो तात्या जर मागच बसा ना तुम्ही. अहो पुढे गाड्या बिड्या येतात, काय झालं बिलं मग?
आता ते पुढं बघत होतो मी आणि ब्रेक मारला, झाली पप्पी घेतली, काय झालं मग?
आता मोठी गाडी आल्या ब्रेक दाबणारच ना मी.
हा मग मला समोर माणूस दिसला, चुकून घेतली पप्पी मी.
आता पचकून आवाज आला ना असा.
आता पाच कोणी म्हणजे थोडा थुकाची टाकला तोंडाला तर काय झालं मग त्याला?
ले बायकोनी सुद्धा एवढा घेतला ना, एवढं येड्यावानी करते ही.
तात्या जरा मागच बसा बरं तुम्ही. ते गाडी चालवताय इथं गाड्या बिड्या येतात मधी बिधी.
इथं मध्ये येस, हवा घ्यायसाठी मध्ये बस, तिकडे कोपऱ्यात बसा बरं तिकडे
ए बाई, हे तुझी गाडी आहे ना, तुझ्या बोकांनी घे बा, मला नाही यायचं तुमच्या बरोबर.
उतरा इथंच.
हा उतरा इथंच नाही, बघन मी पुढे गेले हो.
तोंडाला असं ना चिकटपट्टी लावून गप तोंडाला असं बोट ठेवायचं, नाही तर आता दहा बडा बशीन ना बुक्का मग
हा मग पप्पी घेतली म्हणून एवढं काय बिघडलं? कधी घेतली का नाही कुणी?
सगळा थुका लागलाय माझ्या गाल आला आणि त्याला.
आम्हाला तंबाखू नेमकी थुकाय आली तेवढ्याच पप्पी घेतली मी.
शे
असे काय तोंडावर तंबाखू थुकली काय बे?
गप.